Good morning.
Good morning, ma'am.
चला, आज आपल्याला एक नवीन माइंड गेम पाहायचा आहे. हां, बघा, इथे एक समीकरण दिसतंय तुम्हाला?
Yes.
Equation दिसत आहे. समीकरणला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? इक्वेशन. काय म्हणतात? हां, हे समीकरण किंवा हे गणित दिसतंय तुम्हाला? काय दिलेलं आहे याच्यामध्ये? वाचा बरं तुम्ही.
3 Minus 1 is equal 14.
3 minus 1 is equals to 14. 3 वजा 1 बरोबर 14, हो ना? तर तुम्हाला करायचं काय आहे?
14 आलं पाहिजे.
हां.
आन्सर 14 आलं पाहिजे.
हां, आन्सर तुम्हाला 14 आलं पाहिजे. पण 3 मायनस 1 14 होतात का?
नो.
नाही. तर तुम्हाला करायचं काय आहे? या इक्वेशनमध्ये, या गणितामध्ये दोन काड्या हलवायच्या आहे आणि त्या ॲडजस्ट करायच्या कुठेतरी, पण आपलं गणित बरोबर आलेलं पाहिजे, इक्वेशन समीकरण बरोबर आलं पाहिजे. ठीक आहे? समजलं तुम्हाला? चला, कोण करणार आहे? पहिलं चान्स आज कोमलला देऊ. हां, ये कोमल, येऊ द्या इकडे तुला समोर. नाही, काय केलं हे? एकच स्टिक हलवली ना तू? अजून एक हलव ना. विचारपूर्वक विचार करायचा आधी, त्या आकृतीवर विचार करायचा, थोडा वेगळा विचार करायचा. 9 प्लस 1 14 होतात का बाळा? आ, मग कसं केलं तू? चल, जिथल्या तिथे ठेवून दे बरोबर. ओके, चला, पुढचं कोण करेल? तू करते? हां, खुशी आहे. दोन स्टिक हलवायच्या खुशी. हां, बघ, ट्राय कर, जमतं का तुला बघ. 8 minus what? 8 minus काय?
8 minus
काय केलं हे? आ, चला पुढे दुसरा कोण ते करेक्ट करून घ्या पुन्हा. चलो, श्रद्धा करते? हां, कर, बरोबर आला पाहिजे. हां, बघ, ट्राय कर, वेगळा विचार कर बरोबर. खूप सोपं आहे रे ते. मला वाटलं तुम्हाला एका मिनिटात येणार. तिने तेच तर केलं होतं राधी कोमलनी. आणि 9 प्लस 1 14 होतात का?
नाही.
हां, मग करते करेक्ट.
चला पूनम करते, करा. 4 मायनस 1. दुसरी काडी कुठे लावते तू? 14 मायनस 1 14. अरे असं कसं? चल कर, तू कर. करते बरोबर, बरोबर ठेवते काड्या. विचार करा ना, किती सोपी गोष्ट आहे. विचार करायचा त्याच्यावर पहिले. तुम्ही डबल चान्स घेऊ शकता विचार करायसाठी. तुम्हाला जर तुमच्या डोक्यात आणखीन कल्पना आली तर तुम्ही डबल चान्स घेऊ शकता. करते तू? हां ये, चल इकडून ये. हां बरं इथून कर, चालेल. 9 मायनस 1 10. 9 मायनस 1 10 होतात का? मग काहीही नका करू, विचार करा जरा. चला चला, कोण ट्राय करताय? समजलं का तुला? हां कळलं? ओके, बघ बरं ट्राय करू. 7. हां व्हेरी गुड. 7 प्लस 7 14. बघा किती सोपं होतं हे. हां सोपं होतं ना? चला मग आजचं कोडं कोणी सोडवलं? ओमनी. ओमसाठी टाळ्या वाजवा सगळ्यांनी. असा विचार करायचा, थोडा वेगळा विचार करायचा पण. आणि हे सगळ्यात सोपं होतं कोडं बरं का, इतकं कठीण नव्हतं.